आणि घराचं नाव देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ज्याच्या मनामध्ये आहे, ज्याच्या मनामध्ये तो रुजलेला आहे, तो विचार त्यांच्या घरावरती संविधान असं घरावरती नाव लिहिलं, कोण मुलाचं नाव लिहिलंय, कोण लिहितंय, कोण बापाचं नाव लिहितंय, कोण आईचं नाव लिहितंय, पण ज्याने तुम्हा मला तारलं त्याचं नाव त्या घरावरती त्यांनी लिहिलं. कौतुक त्या घरात उद्घाटन करण्याचं देखील मला भाग्य प्राप्त झालं. मी एवढ्यावरती नाही, मी घर जळली त्या ठिकाणी फक्त आणि फक्त पत्रकार बांधवाला वाटतं की तुकाराम महाराजच्या बातम्या एवढ्या कशा येतात, पत्रकार बातम्या एवढ्या बातम्या लावतात कसे, तर घर जळल्यानंतर साहेब एकाच वेळेस साठ ते सत्तर पत्रकार एका मिनिटामध्ये कुठल्याच गोष्टीचा न विचार करता त्या माणसाची व्यथा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मग तुकाराम महाराजांनी जर मदत केली असेल तर मग आपण का करू नये, ही माणसाच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम देखील केलं. आज काल मला वाटतं बागेवाडीला घर जळालं, मला माहिती लवकर मिळाली नाही. आमचे पत्रकार बंधू विजय रुपनूर साहेबांनी मला माहिती दिली, मी मदने साहेबांना सांगितलं, नंतर आमचे जगह सरांना सांगितलं की सर असं असं घर जळाले, मला का सांगितलं नाही, तर ते म्हणजे आमच्याच गावामध्ये जळाले. काल संध्याकाळी मी गेलो, त्यांना यथाशक्ती मदत केली, रोख रक्कम आम्ही जिथं घर जळतंय जर पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाली असेल तर त्याला त्या ठिकाणी घरावरती पत्रे असतील आणि रोख रक्कम असेल हे आम्ही सातत्यपूर्वक देण्याचं. वर्षामध्ये साहेब मला वाटतं मदने साहेब मला सांगायला बरं वाटेल की एवढे पत्रकार बांधव एकही देखील कधी नाराज नाही. जरी बैल इकडे तिकडे गेला असेल तर त्या बैलाला परत माझ्या इथं अवताला आणून शंभर टक्के आम्ही सगळीजण मिळून जायचं ठरवतो. कारण सगळी एकामेकाचे बैल रानामध्ये गेल्यानंतर माणूस रागावत नाही कधी देखील, एखादी गोष्ट कधीच माणूस रागावत नाही, कधीच त्या मालक काय करत नाही. तर त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने शेतकरी मळ्यामध्ये राबतो, कष्ट घेतो, त्याच पद्धतीनं आज मी देखील त्या रानामध्ये राबतो, कष्ट घेतो. आता रान म्हणल्यानंतर मला एक आठवलं, परवा साहेब आमची शेती आहे खाली आणि शेतामध्ये मला वाटते तुरी लावल्या होत्या आणि तुरी लावल्यानंतर त्या तुरीमधून तुरीची रास करायचं ठरवलं. त्यासाठी चन्नापावती सलीम स्वामी एक दहा माणसाची टीम आमच्या इथं आहे, त्यातली चार माणसं गाडीवर रोज सकाळी जायचे आणि मिशन बघायचं, रोज सकाळी जायचं मिशन बघायचं. चार दिवस ती भाजर, चार दिवस फरगी. आता बाहेर कामाला गेलं तर पाचशे रुपये कमवणारी माणसं आहेत आणि हे चार माणसांनी चार दिवसांनी मिशन बघितली, चार दिवसांनी मिशन धावली आणि मिशन आल्यानंतर त्या मिशनला बघायला दहा जण वर चढते कुंडली खाली येतोय, मिशन बघून झाली आणि खाली तुरीची रास करायला गेलो. तुरीची रास तयार झाली आणि रास झाल्यानंतर मला फोन केला स्वामींनी, गाडी गाडी घेऊन या बाबा म्हणून. मी पिकअप गाडी घेऊन, आता पिकअप मधून ताड तुरी टाकायचे त्यात, आता कसं करायचं म्हणलं, तुरी टाकायचं म्हटल्यानंतर लगेच ताडपत्री विकत घेतली. बाबा म्हणलं एक ताडपत्री त्याला पण म्हणलं एक ताडपत्री, बिराजदार म्हणला एक ताडपत्री चालत नाही, दोन ताडपत्री लागतात. सोळा सोळाशे घेऊन दोन ताडपत्री एकच घेतल्या, एक गाडी टाकली आणि एक गाडीतून आणल्यानंतर वाळवून घ्यायची म्हटल्यानंतर टाकली. गेलो खाली, तुरी सोळाच्या खाली मिशन केली, भर अशी तुरी सोडली, पटदिशी बंद झालं, म्हणजे संपली तुरी. म्हटलं काय झालं काय माहिती. तिथून मशीन आणली, दहा माणसं ते पहिला चार दिवस त्या तुरी भरल्या, वजन काट्यावर आणल्या, वजन काट्यावरती वजन केलं, सावलीला म्हटलं वजन बघ, वजन केलं, एकोणीसशे वीस किलो वजन झालं, म्हटलं बक्कळ झालं म्हटलं. तिथून गाडी काढलो तुरी. म्हणजे शेतकऱ्याची ही अवस्था निर्माण कठीण परिस्थितीमध्ये जर माझ्यासारख्या माणसाची अवस्था जर अशी निर्माण झाली असेल तर ह्या भागामध्ये जर खरोखर पाणी आलं तर शंभर टक्के साहेब ह्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मला या ठिकाणी एकच सांगावं असं वाटतं की या पत्रकार दिनाच्या माध्यमातून माझी आई आहे, बहीण आहे, घरातली बाची आहे, बाकीचे मंडळी आहेत, सगळेच मंडळी ह्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाने एकामेकाचा विचाराची देवाणघेवाण आज या ठिकाणी जे बसलेले पत्रकार बांधव आहेत साहेब, हे खरोखरच वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आहेत, पण माझ्यापाशी आल्यानंतर मी ह्यांचा सगळ्यांचा प्रमुख म्हणून यांच्या सुखदुःखामध्ये असेल किंवा रात्री बारा वाजता असेल, एक वाजता असेल, विचाराची देवाणघेवाण आमच्या भागातील संघमधील पत्रकार बांधव असतील, आमचे पाटील साहेब आहेत, बाकी लोकमतचे आहेत, सकाळ, तरुण भारत, पुढारी, ललकार, एका वेळेस शहात्तर ठिकाणी माझ्या बाबरसाहेब बातम्या लागतात. एका वेळेस शहात्तर ठिकाणी त्याच्या एका वेळेस मनोहर साहेब शहात्तर ठिकाणी बातम्या लागणारा तालुक्यातला नव्हे तर जिल्ह्यामध्ये पेपर कात्रण माझ्याकडे आहे, तुम्ही एकदा येऊन बघा. हे सगळं करत असताना फक्त आणि फक्त समाजाचं काहीतरी देणं लागतोय आणि म्हणून आम्ही तुम्ही हा विचार करणं गरजेचं आहे. मला खूप बोलावं असं वाटतं, फक्त मला एकच सांगायचं आहे, ज्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी आतापर्यंत समाजाचं काहीतरी देणं लागतो, आपल्या लेखणीतून वेगवेगळ्या माध्यमातून आपले विचार मांडतात, तुम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये विचार मांडावा. आणि मी गेल्या वेळेस सांगितलं होतं की सहकुटुंब सहपरिवार तुम्ही माझ्यापाशी यायला पाहिजे. ज्या ठिकाणी आनंद जेवणाचा असेल या निमित्तानं तुम्ही आम्ही घेतो सहकुटुंब सहपरिवार आज जे उपस्थित आहे, मला वाटते दोनच कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहेत, कोण एकच आहे, एकच आहेत ना, ठीक आहे. माझ्याकडून या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी जे पती पत्नी दोघं उपस्थित आहेत त्या दोघांना सरप्राईज मध्ये एक दिवस नव्हे तर चार दिवस फिरण्याची ट्रिप माझ्याकडून तुम्हाला देतो आणि तुम्हाला दोघांना पैठणी देखील साडी माझ्याकडून फुल ड्रेस असणार. हे सगळे तुमची तोंड बघायला पाहिजे सध्याच्या घडीला, कारण का कोणी जायचं तिकडून आणि तिकडून फोटो काढून प्रत्येकाचे नंबर घेऊन जायचे आणि प्रत्येकाला फोटो पाडून द्यायचे आणि ह्यांनी दोन दिवस घरात उपाशी राहिले पाहिजेत का, मला घेऊन गेलं नाही म्हणताना तुम्ही बघा त्यांनी गेले फिरायला म्हणलं पाहिजे, असं काहीतरी केलंच पाहिजे. पण हे सगळं हा आनंदमय वातावरण हे स्वतंत्र व्यासपीठ आहे. आपण ह्या ठिकाणी भक्त लोक बोलवत नाही, शिष्य लोक बोलवत नाही, प्रशासक अधिकारी आणि त्याचबरोबर त्यांच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून तुमच्या त्याच्या विचाराची देवाणघेवाण व्हावी. तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न असतात, त्यामुळे प्रत्येकाची ओळख व्हावी. मी प्रत्येक भागातल्या प्रतिनिधी वेगवेगळे जनमत आहे, लोकमत आहे, सकाळ आहे, तरुण भारत आहे, ललकार आहे, जनप्रवास आहे, सामना आहे, वटहुकुम आहे, वाळवा क्रांती आहे, संकेत टाइम आहे, त्याचबरोबर काय म्हणतात हिचं सांगोला प्रजा आहे, दामाजी दामाजी पंत आहे, त्यानंतर स्वाभिमानी छावा आहे, वेगवेगळे पेपर आहेत. त्या सगळ्या पेपरच्या माध्यमातून सगळेजण आपले वेगवेगळे विचार मांडत असतात. मी तुम्हाला एकच सांगतो की जाता जाता वेळ खूप आहे, मॅडमना देखील जायचं आहे, फक्त मला एकच सांगायचं आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते जोपासण्याचं काम आपण आतापर्यंतच्या कालावधीमध्ये करत केलात. मी उमदीचे प्रतिनिधी आहेत, माडग्याचे आहेत, संघचे आहेत, गोंधळेवाडीचे आहेत, मला सर्वांना विनंती आहे की इथून पुढे देखील असंच प्रेम आणि असाच जिव्हाळा माझ्यावरती आपला सर्वांचा राहो. या पत्रकार दिनाच्या मी तुम्हा सर्वांना श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना आणि श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समिती यांच्या वतीने मी तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे बाबा.
धन्यवाद बाबा. आपल्याबद्दल, आपल्या कार्याबद्दल, मानव मित्र संघटनेच्या कार्याबद्दल जितकं बोलल तितकं कमी आहे. नुसतं मानव मित्र संघटनेवर जर बोलायचं म्हणलं तर दोन तास जातील. पाणी संघर्ष समितीवर जर बोलायचं तर त्याच्यावर अख्खा दिवस जाईल, इतका संघर्ष आपण केलेला आहे. कांबळे साहेब, मला एक गोष्ट इथे आवर्जून नमूद करायची आहे की जत तालुक्यामध्ये कुठेही जर अपघात झाला तर त्याची माहिती पोलीस स्टेशनला अगोदर कधी मिळणार नाही, पण तुकाराम बाबांना एका मिनिटाच्या आतमध्ये अपघात झालेला आहे ही माहिती बाबांना लगेचच्या लगेच कळते आणि जेवढा वेळ कळते तेवढ्या वेळच्या आतमध्ये तिथं बाबांची गाडी असेल, कुणाचीही गाडी असेल, ते तिथं गाडी पोचल्याने त्या रुग्णांना तिथं दवाखाना, सरकारी दवाखान्यात कोण नसेल तर खाजगी दवाखान्यामध्ये त्याला ऍडमिट करणे इथपर्यंतचं काम तुकाराम बाबाचं आहे. हे काम काही छोटं मोठं काम नाही. एक प्रसंग सांगतो की मी एक दुपारची वेळ होती, दीड दोन वाजता बाबांना भेटून माडगावला निघालो होतो. माडगावच्या किलोमीटर दोन किलोमीटर अंतरावर भरधाव वेगाने येणारी एक मोटरसायकल, त्याचा तोल गेला आणि त्याला जरा फिट येत होती धीराची, आणि त्याला बरोबर गाडीवरती फिट आली आणि फिट आल्यानंतर ती गाडी डायरेक्ट त्या जाऊन त्या झाडाला आदळली आणि झाडाला आदळल्याच्या नंतर ते व्यक्ती तिकडे बाजूला पडलेली होती. त्या आजूबाजूचे लोक त्या वस्तीवरचे तिथे जमा झालेले होते, नाही म्हणलं तरी दहावीस लोक होते. आणि मग मी मोटरसायकल होतो, काहीतरी अपघात झाला काय की म्हणलं, गाडी थांबवली. अपघात झाला म्हणल्यानंतर पहिला फोन मी बाबांना लावला. ते माझ्याही लक्षात आलं नाही की ते अंतर नेमकं किती आहे. ऍक्च्युली माडगावच्या त्या उताराच्या ह्याच्यामध्ये म्हणजे दोन किलोमीटर अंतर फक्त होतं. आणि बाबा इथं आश्रमामध्ये होते. बाबांना मग ते कोण व्यक्ती आहे, काय व्यक्ती आहे काय कळेना, आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला, डोक्याला मार लागलेला आहे, कोणी म्हणलं दारू पिऊन पडला असेल, कोणी हे म्हणलं असेल, पण त्याला उचलायला कोण तयार नाही. जर उचलायचं म्हणलं तर मनोरची गाडी, करायचं काय प्रसंग. बाबांना मी फोन केला, बाबा असं असं झालं, इथे काय गाडी कुठली थांबायला तयार नाही, काय तयार नाही.
मला आठवते चांगलं की माझ्या फोनवर बोलत बोलतच बाबांनी स्वतः गाडीची स्टेअरिंग हातात घेतली, गाडी स्वतः गाडी स्वतः चालवत बाबा त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणावर ते पेशंटला आम्ही उचलून गाडीमध्ये घातलं आणि गाडीमध्ये घालून माडगावच्या केंद्रामध्ये नेलं. तिथेही कोण डॉक्टर नव्हते, ते लगेच लगेच खाजगीच्या ह्याच्यामध्ये नेलं आणि तो ज्यावेळेस शुद्धीवर आला, बाबांच्या तिथं काम संपलं. बाबाने आम्ही त्याला सांगितलं किंवा कुठं जाण्याचं नियोजन काय असेल तर सांगावं. त्याच्या नातेवाईकाला कळाल्यानंतर नातेवाईकाच्या ताब्यात आल्यानंतर आम्ही निघून आलो. हा प्रसंग सांगत असताना काही व्यक्ती असे असतात की ते विसरत नाही. बाबांचा वाढदिवस होता आणि एक व्यक्ती बऱ्याच वेळ खाली एक हार घेऊन त्या ठिकाणी हातामध्ये घुटमळत घुटमळत होता. दोन वर पण जायचे नाही कोणाची, त्या जवळ पण जायचे. आणि मी आता जसं कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये जरा बाबाच्या जवळ असल्यामुळे होतो, त्यांना म्हणून बाबा सत्कार करायचा का तुम्हाला? नाही होय करायचं. मग मी म्हणलं काय झालंय, काय मग तुम्ही जाऊन सत्कार करायचं? नाही, माझी बाबाची ओळख. बाबाची ओळख नाही काय, बाबाच्या सगळ्याचे, तुम्ही जाऊन सत्कार करा. नाही मला बोलायचं आहे. काय म्हणलं तर म्हणला नाही, म्हणजे माडगावजवळ ऍक्सिडेंट झाला होता. त्याला माहित नव्हतं मी त्या ह्याच्यामध्ये होतो. ते माडगावजवळ असं असं माझा ऍक्सिडेंट झाला होता, उचलून मला म्हणजे खाजगीत नेले, तिथे नेले, तिथून मला मला जर वेळेत नेलं नसतं तर मी आज जिवंत राहिलो नसतो. एक जीव वाचवला आणि तो जीव बाबांना भेटण्यासाठी तिथं घुटमळत होता. याच्यासारखं पुण्याचं काम आणखी काय? आणि हे आम्हा सगळ्यांना बाबा पत्रकारांना सुद्धा अभिमान वाटतो की एखादा अपघात झाला, एखादा घर जळालं तर आम्ही हक्कानं लगेच बोलतो, घर जळालं त्यांच्या गावाला, ठीक आहे बाबांना सांगतो. आणि प्रशासनांना सुद्धा त्यातनं काही मदत करता येते करते. दुसरा एक प्रसंग म्हणजे आपल्या इथं सनमनीला पिंटू, आता आडनाव आठवत नाही मला, त्या बोर नदीमध्ये साहेब गाडी पलटी झाली, ट्रॅक्टर दुधाचे ट्रॅक्टर घेऊन जात असताना, त्याला झाले दोन चार वर्ष, ती ट्रॅक्टर पलटी झाली, ते त्या त्या ह्याच्यातच तो वाहून गेला, त्याचा मृत्यू झाला त्याच्यामध्ये. त्याचं कुटुंब अक्षरशः उघड्यावर पडलं. त्याच्या बातम्या आम्ही सगळ्यांनी छापल्या आणि.